शाळेला जायचं, आता शाळेला जायचं, आता लय नाचायचं. चिकण्या रुकण्याला चला पाहते. शाळा चल लवकर, चप्पल घाल पहिला. चल चल लवकर, शाळा उशीर झालाय. काय सारख्या लवकर चल की शाळेला.
आता आलो.
अरे आलो ना, चल लवकर, उशीर झालाय. उशीर कोण बसला चल लागा ग्रुपला आले माहित नाही. चल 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 चल, मम्मीला सांगितलं जातो म्हणून.
ए जातो.
हा, जावा जा, शाळेला जावा.
चल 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 चल. शाळा जायचंय. फुलाचं धोका करायचा.
आईला लागा ताप आला या.
शाळेत पोरं बिरं ढीग असणार आहे. चला दे बाय.
शाळेला उशीर झालाय. ए सारख्या माकडावर की नुसतं कडे झोपत बसतोय. चल चल लवकर. सर आणल नवीन शाळा चालू झाल्या.
मामा जातो.
पहिला दिवस आहे शाळेला जायला.
हा हा.
अरे चल की, आज शाळेचा पहिला दिवस आहे. नवीन सर आलंय.
नवीन सर आलंय.
कुठं आहे? कुठलं सर आहे?
शांत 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 शांत.
मागल्या वेळेस सर वेगळंच होता, यावेळी नवीनच आलं काय माहित.
डबल पेन आहे का काका?
मराठी तुझी या पायी अखंड बाळ आणलाय बाळ.
ए
अखंड रंग.
हाणल बाबा लय हाणणार आहे.
इकडे लक्ष द्या विद्यार्थ्यांनो.
बोला की सर.
शांत शांत शांत. तर मागल्या वर्षी तुम्ही चौथीला होतो विद्यार्थ्यांनो, बरोबर आहे का? असंच असंच विद्यार्थ्यांनो, मुलांना देत आहे व्यवस्थित जरा शिस्त पाळायची आपल्या वर्गाची.
अहो सर, पहिला दिवस आहे आज. सर, पहिला दिवस असल्यावर पोरं मारा नाही हो.
तसं नाही रे, मारत मारले तुम्हाला?
हे सर, पोरगा लागावा
हा.
चांगलं पोरगा एखादं करू शकतोय.
सर या पुढे बघते हो हो.
बर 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 ऐका ऐका माझं, मला आता का नाही प्रत्येकाची ओळख करून द्या.
बरोबर हा.
हा सर चालतंय.
आता आपल्या वर्गात बघूया हुशार कोण आहे, हे कोण आहे.
हा.
बर चालतंय चालतंय.
अहो आता म्हणजे आपण दोघं अडकला, आपण दोघं भेच आहे.
थांब आहे शांत. तुला आगाव दिसतोयस, तू उठ जरा. तुझं नाव पूर्ण सांग. हा तसं नाही, व्यवस्थित व्यवस्थित हाताची घडी घालून.
आदित्य महादेव वाघमारे.
हा, तुझं नाव सांग.
आदित्य महादेव वाघमारे.
हा, ऐकायला नाही ऐकायला मुलांना.
आदित्य महादेव.
नाही.
तुझं
आदित्य महादेव वाघमारे.
असलं कसलं नाव, व्यवस्थित जर सांग ना.
अहो हे मला म्हणला त्या सराला तसंच नाव सांग.
कोण म्हणला केड येणार आहे?
हा बर चालतंय.
हा,
आता कसं काय मला
शांत शांत शांत.
तुझं बाहेर नाव सांगणार.
बरं असू दे, शांत. ए शांत शांत झालं. तुझं नाव सगळ्यांना ऐकू आलं?
नाही. नाही.
डबल सांगायचं नाव व्यवस्थित व्यवस्थित सांग नाव.
आदित्य महादेव वाघमारे.
बरं या, बस खाली बस. तू बरा. तुझं नाव काय बाळ?
फक्त सांगतो.
काय?
प्रज्वल गणेश वाघमारे.
बर, कुठून आलास?
सत्तर गल्ली.
बर, असू दे, बस खाली. तू बरा रे, तू मागचा. तुझं नाव काय बाळ?
सर त्याला मेंदू नाही.
ज्ञानेश सचिन सुतार.
काय
ज्ञानेश सचिन सुतार.
काय ऐकू आलं नाही रे? ए शांत विद्यार्थ्यांनो, शांत. ज्ञानेश सचिन सुतार, राहणार?
सचिन सुतार. आष्टा.
बर, बसा खाली.
गल्ली वाटत.
हा.
सर
तू बरा रे बाळ.
अभ्यास वाढायला सर, पुस्तक सुद्धा काढून बसलाय.
स्वरूप स्वरूप सुहास लोहार.
हा, हुशार आहेस वाटतं. नाव जरा डबल सांग.
लय हुशार आहे वाटतं.
स्वरूप सुहास लोहार.
स्वरूप सुहास लोहार. बर, बसा खाली. छान आहेस तू.
उठ पकड.
बरा आता बाळ.
खुळासारखी पोरगी सर.
माझे नाव यश गणेश वाघमारे.
नाही एवढा हुशार झालाय सर.
यश तुम्ही वाघमारे.
हो.
दोघं भाऊ भाऊ आहे काय तुम्ही?
हो.
असं अर्थ पण मी पण आहे वाघमारे.
अरे काय तिघ तिघ वाघ मारे.
आम्ही तिघ भाऊ भाऊ आहे.
बर बर, असू दे असू दे, बसा खाली.
सर भाऊ आहे भाऊ.
बरं असू दे, बस खाली.
खाली बसतो
शांत वाघमारे, शांत.
भाऊ आहे.
तू बरा बाळ, तुझं नाव?
ए उभा काय आहे?
ए बाळ, तुझं नाव?
सार्थक तुकाराम.
हा, व्यवस्थित व्यवस्थित. खरं करू नका रे. ए शांत.
ए
वाघमारे वाघमारे वाघमारे, शांत.
काय झालं?
चालतंय.
गप गप, शांत. वाघमारे वाघमारे, व्यवस्थित पूर्ण नाव सांग.
सार्थक तुकाराम सुतार.
बर, कुठून आला?
सुतार गेलीत.
उत्तर गल्ली वे. काय आला, बसा खाली.
बर.
नाव काय तुझं?
विनायक शिवाजी सुतार.
काय?
विनायक शिवाजी सुतार.
विनायक शिवाजी सुतार. बर, शांत बसा बघूया.
ऐ ग आता हुशार हो सर, हो सर, हो.
आज हुशार सगळे काढतो बाहेर. शांत बसा.
आमचं सगळ्यांचं नाव विचार, ह्याचं नाव विचारा की.
विचारायला काय, शांत बसा की. उभा राहा रे बाळा, तुझं नाव सांग.
संस्कार सुरेश लोहार.
संस्कार.
लोहार भाऊ भाऊ वाटतं.
बरं असू दे. इकडं वाघमारे उभा राहा, हाताची घडी घाल.
आता ऊन आपलं उन्हाळ म्हणतो, हा उन्हाळी सुट्टी बरोबर. उन्हाळी सुट्टीमध्ये काय काय केलं बाळ?
सर, मामाच्या गावाला गेलो पहिला, परत बॅट बॉल खेळायला गेलो, परत पोरं म्हणली चल आयरन खेळ, आयरन खेळलो.
बर. बर, आणि आता वाघमारे तू बरा प्रज्वल, हाताची घडी बाळ. हम्म, सांगा काय काय केलं उन्हाळी सुट्टी?
मामाच्या गावाला गेलो, गणपती पळायला गेलो, परत ह्याचा आंब्याचा रस खाल्ला, लय काय केलं.
बर.
खरं भावाला घेऊन गेलाय?
वाघमारे मध्ये बोलू नको, शांत. तुझ्या कोण मध्ये बोलायला नव्हतं, शांत बसायचं. तू सांग आता व्यवस्थित. मामाच्या गावाला गेला, आमरस खाल्ला, गणपती पाहायला गेला, आणि कुठे गेला?
नारळ ज्यूस खाल्ला.
ज्यूस खाल्ला? ज्यूस खाल्ला. बरं असू दे, असू दे, हसू नका. हसायच्या वेळी हसायचं. आता बसा खाली.
सर सर मी
सर
तू बरा लोहार, तू राहिलास एक.
राहिली मी राहिली
हा घेतो घेतो.
सर मी पन्हाळ्याला गेलतो, परत साताऱ्याला गेलतो, गणपती पळायला गेलो.
हा बर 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 बर, इकडे इकडे.
गोव्याला.
साताऱ्याला कशाला गेलतो बाळ?
मावशी म्हण.
होय, वा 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 वा.
आता माहित झालं मला. ए गप्पी.
ए शांत सगळं वर्ग शांत बसा ते.
परत पेरू बिरू खाल्लो साताऱ्यात जाऊन.
आणि कुठे गेलता? बर, हा आणि काय नाही खाल्लं का?
आणि मी आणि येताना बर्फ त्यानं खाल्लं.
बर्फ पण करताय? बर बर बर, असू दे असू दे.
परत येताना एक सँडल घेतलं बघा घालायला.
कशाला? बर बर बर, असू दे असू दे. इकडे कोण?
आणि परत येताना जेवलं पण झालं संपलं.
बर असू दे. बर बर, असू दे. वा वा वा, छान छान छान. टाळ्या वाजवू नका, टाळ्या वाजवू नका, टाळ्या वाजवू नका. शांत शांत. आता इकडं सुतार राहिला. हा का, कुठं कुठे गेलता बाळ सांग. हाताची गाडी व्यवस्थित.
सांगलीला गेलो, सांगलीला गेलो, गणपतीला पाया पडायला गेलो आणि पन्हाळ्याला गेलो आणि रामलिंगला गेलो आणि गोट्या खेळलो, गोट्या खेळलो आणि आणि भोवऱ्यान खेळलो.
हा हा बर बर. शांत वर्ग शांत. बर, गोटे खेळला. तर वाघ मारे नाही, वाघ मारे नाही, लोहार राहिलाय फक्त एक. भावातला एक भाऊ झालाय, आता एक भाऊ राहिलाय. तर हा बरं, हाताची गाडी, हाताची गाडी, हाताची गाडी, हाताची गाडी.
सर एकच शब्द बोल. सर एक तर एकच शब्द बोलतो बघा.
बर बोल.
अभ्यास सोडत सगळं गेलं.
काय गेलं का केलं?
अभ्यास सोडत सगळं गेलं केलं.
केलं की. बर, काय काय केलं सांगताय का नाही मग?
काय आता आठवना.
आठवू नका.
जरा.
बस खाली, बस खाली. आता सगळ्यांची नावं सांगून झाली. आता माझं नाव तुम्हाला प्रश्न पडला असेल काय आहे, तर आनंदाची बातमी आहे की मी पण तुमच्यातलाच एक म्हणजे आडनावाचा आहे.
होय सर.
आता आडनाव काय असं आता काय कुणी सांगू नका, मी सांगतो. तर माझं नाव गणेश दीपक सुतार.